Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. चरोली परिसर मोठ्या प्रमाणात वाढत आहे. गावठाणाबरोबरच तेच अनेक गृहनिर्माण संस्था उभारण्यात आल्या असून साधारण 20,000 नागरिक या परिसरात वास्तव्याला आहेत. या परिसर वेगाने विकसित होत असताना तेथे सुरळीत पाणीपुरवठा होण्यासाठी कोणतेही नियोजन व्यवस्थापन करण्यात आलेले नाही, हेच या परिसरातील पाणी टंचाईचं कारण आहे. पाणी टंचाईपासून येथील लोकांना मुक्त करण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न केले जातील, यासाठी सक्षम उपाययोजना केल्या जातील असा विश्वास स्थायी समितीचे माजी अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी दिला. चरोली तसेच गावठाण परिसरामध्ये अजित गव्हाणे यांनी भेट देत नागरिकांशी चर्चा केली. यावेळी अनेक गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेत गणपतीच्या आरतीलाही ते उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रदीप आबा तापकीर, दत्ताभाऊ बोर्डे, कुणाल तापकीर, सागर तापकीर, सुनील पठारे, हरिभाऊ तापकीर, सचिन तात्या तापकीर, संदीप तापकीर, प्रशांत तापकीर, गणेश ताजने, सोमनाथ तापकीर, चैतन्य तापकीर, शुभम तापकीर, राजू सेठ वाखारे, संतोष तापकीर, विक्रम गिलबिले, श्रेयस चिखले आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. माजी नगरसेविका विनया तापकीर येथील पाणीटंचाईबाबत बोलताना म्हणाल्या की, धरण उशाला आणि कोरड घशाला अशी आमची परिस्थिती आहे. शहरातील सर्वात वेगाने विकसित झालेला हा परिसर आहे, मात्र नागरिकांना 4-4 दिवस पाणी मिळत नाही. प्रशासकीय कारभार असल्यामुळे अधिकारी दाद देत नाही, वारंवार टाक्या भरल्या जात नाही असं एकच कारण दिलं जातं आणि नेहमीच पाणी टंचाई आमच्या माथी मारली जाते. आमच्या भागातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी ठोस उपाययोजना गरजेचं असल्यामुळे तापकीर यांनी म्हणाल्या. नागरिकांशी संवाद साधताना अजित गव्हाणे म्हणाले, चरोलीसारख्या विकसनशील भागात पाण्याचे नियोजन करताना पुढील किमान 20 वर्षाचा विचार करणे गरजेचं आहे. चरोलीसाठी अशाच नियोजनाची गरज आहे. असं नियोजन सध्याच्या राज्यकर्त्यामध्ये जमले नाही, ही शोकांतिका आहे.
गेल्या 10 वर्षात या भोसरी विधानसभा मतदारसंघाला उद्योगपतीच्या मार्गावर नेण्याचं काम सत्ताधारी भाजप व त्यांच्या आमदारांनी केलं आहे. भोसरी विधानसभेला पुन्हा एकदा विकासाच्या मार्गानं पुढे नेण्यासाठी प्रयत्न करणे हे गरजेचं आहे. यावेळी नागरिक पदाधिकारी अजित गव्हाणे यांच्यासमोर परिसरातील समस्याबाबत चर्चा करून पाणीटंचाई खंडित आणि अनियमित वीज पुरवठा, खड्डे यासारख्या समस्या आम्ही त्रस्त आहोत. त्यामुळे आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुकीत परिवर्तन घडणार असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली, अशी माहिती पिंपरी चिंचवड परिसरातील प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.